तुम्हालाही उन्हाळ्यामध्ये त्याच त्याच भाज्या खाऊन कंटाळा येत असेल तर या प्रकारची भाजी नक्की ट्राय करून बघा. घरी असलेल्या साहित्यामध्ये एक वेगळ्या चवीची भाजी अप्रतिम अशी. चला तर पाहूया. एक वाटी शेंगदाणे मी उकडून घेतलेत आणि चार मिरच्या पाण्यामध्ये भिजत ठेवल्या. आता कढईमध्ये दोन चमचे तेल टाकून तीन बटाटे घेतलेत छोट्या साईजचे, त्याला छान फ्राय करून घ्यायचं. जसं आपण साबुदाणा खिचडीमध्ये छान फ्राय करतो त्याच प्रकारे क्रिस्पी असे फ्राय करून घ्यायचे. आता हे बटाटे फ्राय करेपर्यंत आपण भाजीला लागणारा मसाला तयार करून घेऊ. आता मी लाल मिरच्या घेतल्या, भिजून एक तासभर भिजत ठेवल्या होता. एक कांदा, कोथिंबीर, आलं आणि लसूण हे सगळं मिक्सरला वाटून घ्यायचं. जर तुमच्याकडे लाल मिरची नसेल तर तुम्ही हिरवी मिरची वापरा. आणि एक टोमॅटो, एक चमचा दही. आता दही आणि टोमॅटो दोन्हीही आंबट आहेत, पण जे शेंगदाण्यामध्ये कच्चटपणा लागतो आपण खाताना तो नाही लागणार भाजीमध्ये जर एक चमचा दही वापरलं तर. आता हे पहा, बटाटे छान फ्राय झालेत. आता ह्याच्यामध्येच आपल्याला शेंगदाणे फ्राय करून घ्यायचेत. जर तुम्ही आधी ग्रेव्ही टाकली आणि नंतर हे सगळे शेंगदाणे आणि बटाटे टाकले तरीही चालेल, पण बऱ्याचदा आपण मसाले मागे पुढे टाकले तरीही भाजीची चव वेगळी लागते. नक्की ट्राय करून बघा या पद्धतीने. नेहमीच्याच पद्धती असतात भाजी बनवायच्या, पण कधीतरी मसाले मागे पुढे टाकल्यानेही भाजीची चव वेगळी लागते आणि भाजी छान लागते नेहमीपेक्षा. आता मी पूर्ण मसाला कढईमध्ये टाकून घेतला आहे, ह्याला छान फ्राय करायचं आहे. आता आपण याच्यामध्ये कुठलेही ती लाल तिखट, मीठ किंवा मसाले नाही वापरलेत. एक पाच मिनटं याला असंच झाकून ठेवू तेल सुटेपर्यंत. हे पहा, मसाला पूर्ण आटला आहे. आता फ्राय करून झाल्यानंतर दीड चमचा लाल तिखट, एक अर्धा चमचा आपण हळद टाकून घेऊया, अर्धा चमचा कांदा लसूण मसाला किंवा गरम मसाला, दोन चमचे धने पावडर आणि चवीनुसार मीठ टाकलं आहे. आता हे छान तेलावरती फ्राय करून घ्यायचं आहे कोरडंच, म्हणजे मसाल्याला छान तेल सुटेल परत. एक दोन मिनटं खालीवरी केल्यानंतर याच्यामध्ये गरम पाणी टाका, कारण आपले पूर्ण मसाले शिजलेले आहेत, शेंगदाणे आणि बटाटेही शिजलेले आहेत. तर मग थोडा गरम पाण्यामध्ये एक पाच ते सात मिनटं भाजी अशीच झाकून ठेवा. हे पहा, मस्त असं तेल सुटलं आहे. भातासोबत पोळीसोबत मस्त लागते, नक्की ट्राय करून बघा. तुम्हाला माझी रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.